नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण कोपरगाव तालुक्यातील संवत्सर या गावी आलेलो आहोत. तर आपल्या आपल्यासोबत साठ वर्षाचे युवा शेतकरी श्री रानोडे अशोक काशीनाथ आहे. तर त्यांनी जे कांदा उत्पादनामध्ये अ, यशस्वी पद्ध पद्धतीने उत्पादन घेतलेलं आहे, तर मग त्यासाठी त्यांनी कोणकोणती खतं वापरले किंवा काय उपाययोजना केला याविषयी आपण त्यांच्याकडून अ, सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्ही कांदा बियाणं कोणतं वापरलं होतं?
गोदा प्रवारा.
गोदा प्रवार.
हम्म.
किती बिया आणलं होतं?
चार किलो.
चार किलो. चार किलोमध्ये किती क्षेत्र लावून झाले?
एक एकर अ, क्षेत्र लावून आणि तो जो भरपूर रोपे विकलं पण आम्ही त्याच्यामध्ये काही मर वगैरे काहीच झाली नाही ते.
हम्म. अ, रोपाची उगवण क्षमता वगैरे कशी होती?
एकदम चांगली होती, पेरून केलेले होतं.
कधी लागवड झाली?
नऊ जानेवारीला लागवड केली आम्ही.
नऊ जानेवारीला, म्हणजे थोडंसं लेटच झालं होतं.
हम्म. लेटच झालं, भरपूर लेट झालं त्या मानाने.
आधी याच्या आधी कोणतं पीक होतं मग?
त्याच्या अगोदर अ, सोयाबीन होतं त्याच्यामध्ये.
सोयाबीन काढून नंतर थोडीशी लेट लागवड झालेली.
लेट लागवड झाली, पाऊ ओलं रान असल्यामुळं लवकर तयार नाही झालं.
कसं उत्पादन कसं मिळालं?
आम्हाला म्हणजे एकदम वाईट काळामध्ये खूप चांगलं उत्पन्न मिळालं, कमी पाण्यामध्ये. म्हणजे आम्हाला पण वाटत नव्हतं काही असं होईल म्हणून, खूप चांगलं उत्पन्न मिळालं आम्हाला.
अं, तसंच एक एकरामध्ये किती उत्पन्न, किती टेलर निघाले?
साडेसहा टेलर.
साडेसहा टेलरचे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकतात एक सारखा कलर, लाल कलर, साईज आणि वजन जवळजवळ तीनशे साडेतीनशे ग्रामपर्यंत हा कांदा उत्पादन यांनी काढलेला आहे आणि साडेसहा ट्रेलर एकरी त्यांनी उत्पादन काढलेलं आहे. तर याच्यासाठी त्यांनी त्यांनी जो बेसल डोस वापरला होता सुरुवातीचा शुभारंभ डोस, त्याच्यामध्ये त्यांनी चौदा पस्तीस चौदा, बेनसल्फ, ह्युमिक अन्नपूर्णा हे गुणी आणि यारकर ही कीटकनाशक याचा यूज केलेला आहे. दुसरा जो परिवर्तन डोस आहे त्यांनी त्याच्यामध्ये चौदा पस्तीस चौदा बायो के एम बी जे नर्मदाचं पोटॅश आहे आणि न्यूट्रिकिटा अठरा किलोची मायक्रोटन असं यांनी परिवर्तन डोसमध्ये परिपूर्ण खत मात्रा दिलेली आहे. ज्यावेळेस कांदे लागवड करायच्या आधी त्यांनी सुरुवातीला शेणखत देखील टाकलेलं होतं. अशा प्र अशा प्रकारे खताचं परिपूर्ण नियोजन करून त्यानंतर तीन फवारणी करून एक तणनाशक गोल्ड टार्गा सुपर आणि त्याच्यानंतर पहिल्या फवारणी फवारणीमध्ये त्यांनी प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक यूज केलं. त्याच्यानंतर विझमा हे बुरशीनाशकचा त्यांनी वापर केला. त्याच्यामध्ये अँटीबायोटिक म्हणून क्रोसिन टाकलं आणि दोस सुपर कांद्याची पात पातीवर आणण्यासाठी, हिरवेगारपणा टिकवण्यासाठी या पहिल्या फवारणीचा त्यांनी यूज केला. त्यानंतर जो दुसरी फवारणी जी झाली तर त्याच्यामध्ये बिल्बो ही कीटकनाशक वापरलं, बुरशीनाशक म्हणून मंजू आणि डॉक्टर कुल याचा वापर केला आणि डॉल्फिन सुपर हे पोषक त्यांनी त्याच्यात फवारलेलं आहे. त्यानंतर त्यांनी शेवटला फुगवणीसाठी ड्रीपमधून झिरो साठ वीस हे पाच किलो सोडलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रिफर के हे पाचशे ग्रॅम हे ड्रीपमधून त्यांनी साईजसाठी सोडलेलं आहे. तर ही परिपूर्ण ज्यावेळेस त्यांनी खत मात्रा, औषधं आणि निंदणी खुरपणी करून सध्या शेवटला ज्यावेळेस आता आपण कांदा चाळीत भरलेला पाया पाहतो आहे, तर उत्पादन पण चांगलं मिळालेलं आहे आणि कांदा पण ते जवळजवळ चार ते पाच महिने इथं टिकून ठेवणार आहे, साठवणुकीसाठी कांदा टिकणार आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
मी एकदम त्याच्यामध्ये समाधानी आहे. दुकानदार पण आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतात, आम्ही त्यांच्या ह्याच्या केलं. आणि दुसरी गोष्ट मला अशी म्हणायची की तुमचा एक आत्मविश्वास पाहिजे. जसं आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे करतो तर तो घरात शिरा बनवतो आणि प-, प-, प्रसादाच्या वेळेस पण आपण शिरा बनवतो, त्याचा फरक असतो. तर तुमच्या मनात पण चांगल्या भावना ठेवूनच तुम्ही कोणतं काम केलं पाहिजे, असं एक अनुभव आला मला.
कामाप्रती पूर्णपणे विश्वास पाहिजे, त्यातून मग शेवटी तुम्हाला या या प्रकारे फळ दिसतच असतंय. तर धन्यवाद. आपण अजून काही बोलणार
नाही? काय एवढं हे नाही, पण आमच्या दुकानदारामुळं आम्ही एकाच ठिकाणी सर्व हे केलं. जसं फॅमिली डॉक्टर असतो तो तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करतो, त्याप्रमाणे आम्हाला दुकानदाराचे पण Maungiri कृषी सेवा केंद्र श्री दीपकराव गव्हाळे साहेब आणि आकाशराव गव्हाळे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं आणि आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाने समाधान वाटतं. त्या समाधानातूनच आम्हाला एवढं उत्पन्न मिळालं.
यावर्षी खूप सा प्रकारे टेम्परेचर वाढलेलं आहे, तापमान चाळीसच्या जवळजवळ पार झालेलं आहे, तरी देखील कांदा त्यांनी व्यवस्थित आणलेला आहे. तर त्यामुळे म्हणजे बाकीकडे ठिकाणी ॲव्हरेज एवढं नसताना यांनी साडेसहा टेलर पण एकरी ॲव्हरेज काढलेला आहे.